आणि मी जसा किशोर आप्पाच्या पाठीशी आहे, तसाच पाचोऱ्यातील जनताही आप्पाच्या पाठीशी आहे. आहे ना? कारण आप्पा आप्पा, कारण आपला आप्पा कामाला पक्का आहे.
दादा, थोडा असं.
आदरणीय आर ओ पाटील साहेबांचा वारसा किशोर आप्पांकडे आहे.
अरे, लाईव्ह चालू मग.
किशोर आप्पाचं वैभव काय असं विचारलं तर कार्यकर्ता हेच वैभव आहे त्याचं. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे, कार्यकर्ता आणि नेता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो. तसा किशोर आप्पा हा नेहमी लोकांच्या दारात शोभून दिसतो, काम करतो आणि घरात जरी असला तरी त्याच्या दारात चप्पल बुटांचा ढीग असतो, म्हणजे येणाऱ्या लोकांचा राबता त्याच्याकडे असतो.
ओय, आला नको, पत्रकार आहेत म्हणा, आणणार नाही.
असा हा बेधडक आणि दिलदार व्यक्तिमत्व असणारा किशोर आप्पा मतदारसंघासाठी सातत्याने पाठपुरावा करतो.
त्यांना ना सांगून द्या, पत्रकार आहे.
आधीच्या सरकारच्या काळात तिजोरीला कुलूप बंद होतं, मतदारसंघ विकास निधी मिळत नव्हता. किशोरप्पा, आता किती पैसे मिळाले?
तुम्ही असा हो.
2.5 वर्षात किती मिळाले? अगोदरच्या 2.5 वर्षात
हो दादा, असं
आता तिकडे बाया बोंब मारताना होत्या.
खाली बसून घ्या नाही तर.
अगोदर महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये किशोरप्पा म्हणतो भोपळा मिळाला आणि महायुतीच्या सरकारमध्ये 4000 कोटी रुपये आपल्या या पाचोरा विधानसभा मतदारसंघासाठी किशोरप्पांनी आणले.
का हो, अरे का हो यार, तुम्ही काय कसले आले?
आणि म्हणून शिवसेनेचा मुख्यमंत्री असताना देखील महाविकास आघाडीमध्ये आमदारांना हात चोळत बसायची पाळी आली
जिथं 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 लाईव्ह चालू आहे.
नाही भाऊ, लवला द्या लवला.
आणि आम्ही उठाव केला. महाराष्ट्र विरोधी, विकास विरोधी स्पीड ब्रेकरचं सरकार उलटावून टाकले. गुलाबरावच्या भाषेत टांगा पलटी घोडे फरार. केलं नसतं तर काय झालं असतं? 4000 कोटी मिळाले असते.
अरे ते ड्युट्या करताय.
आणि म्हणून मला आठवतं, शासन आपल्या दारी यावेळेस मी इथं आलो होतो आणि लोकांना योजना मिळावी हा त्याच्यातला एक मनात भाव होता, भूमिका होती किशोरप्पाची.
दादा, दादा,
नेतृत्व असावं, आमदार असावा तर किशोरआप्पा सारखा असावा, किशोरआप्पा सारखा असावा, लोकांच्या सातत्याने मदतीला धावून जाणारा असावा, घरात बसणारा नसावा. नाहीतर मी पण घरात बसतो, तुम्ही पण घरात बसा. आणि काय गुलाबराव, काय पण कोमट पाणी पिया. आणि तुम्ही घरात बसा, मी घरात बसतो. अरे कोविड कोविड करून पोटाची खळगी कशी भरणार? आणि म्हणून तेव्हा देखील किशोरआप्पा लोकांमध्ये फिरला, कोविडग्रस्त लोकांना मदत केली, जीव धोक्यात घालून सगळ्यांना मदत करणारा हा किशोरआप्पा काय, गुलाबराव काय, आमचे सगळे सगळे लोकप्रतिनिधी काय.
गिंबल द्या ना मला, गिंबल द्या, गिंबल लवकर, गिंबल गिंबल.
आणि हा तुमचा एकनाथ शिंदे पण पीपी किट घालून हॉस्पिटलमध्ये लोकांची मदत करत होता. आणि त्यावेळेस मुख्यमंत्री काय करत होते ते मला माहित नाही, तुम्हाला माहित आहे, टीव्हीवर बघत होते तुम्ही. आणि म्हणून या ठिकाणी लाडकी बहीण माझी आहेत, मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी आलेल्या आहेत. आता जिकडं जातो तिकडं लाडक्या बहिणींची संख्या माझ्या जास्ती असते, लाडक्या भावांची असते. लाडकी बहीण योजना केली, विरोधकांनी त्याला विरोध केला, म्हणाले खोटी आहे, फसवी आहे, ही बंद नाही, पैसे मिळणार नाही. जसे आम्ही दोन खात्यामध्ये 2 हप्ते भरले, लगे विरोधक म्हणाले पैसे लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे एक तर तुम्ही सांगितलं मिळणार नाही, अरे सरकार देणार आहे, घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. हे हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार सरकार नाही, तर हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात भरणार सरकार आहे. 5 हप्ते भरले आणि या नोव्हेंबरचा पण हप्ता आम्ही ऑक्टोबरमध्ये भरला, आचारसंहितेमध्ये बाधा येऊ नये म्हणून, कारण विरोधकांनी काळं मांजर घातलं असतं आडवं, म्हणून आम्ही नोव्हेंबरचा हप्ता ऑक्टोबरमध्ये दिला. आता तुम्हाला मी सांगतो, जसं 20 नोव्हेंबर होईल, मतदान होईल, तसं तुमच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता येऊन जाईल. ही सरकारची जिम्मेदारी आहे. आम्ही बोलतो तसं करतो. आणि या लोकांनी सांगितलं आम्ही याची चौकशी लावू, अमकं लावू, तमकं लावू. अरे तुम्हाला काय लावायची ते लावा, तुमची वाट या निवडणुकीत माझ्या लाडक्या बहिणी लावल्याशिवाय राहणार नाही.
या निवडणुकीत तुमचा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही. माझे लाडके भाऊ पण इकडे आहेत, त्यांच्यासाठी पण आम्ही योजना आणली. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, 10,000 रुपये महिन्याला, 6,000, 8,000, 10,000, आणि आता आम्ही वचननाम्यात पूर्ण 10,000 करून टाकले. शेतकरी आहेत, शेतकऱ्यांसाठी आम्ही योजना केली. आता हा वचननामा, हा महायुतीचा आमचा वचननामा केला 10 सूत्री. हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. याच्यामध्ये पहिली योजना लाडक्या बहिणींना 1500 वरून 2100 रुपये करण्याचा निर्णय आम्ही घेतला. माझ्या शेतकऱ्यांना कर्ज माफी करण्याचा निर्णय आम्ही घेतला. शेतकरी सन्मान योजना 12,000 होती. प्रधानमंत्री मोदीजींचे 6 आपले 6, ते 12च्या ऐवजी आता 15,000 रुपये मिळणार शेतकऱ्यांना. या राज्यात कुणी उपाशी झोपता कामा नये. भुकेलेला अन्न, वस्त्र, निवारा, रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि जे ज्येष्ठ लोक आहेत, वृद्ध आहेत, त्यांना पेन्शन 1500 होती, ते 2100 रुपये करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. 25 लाख रोजगार निर्मिती करण्याचा निर्णय घेतला आहे आणि 10 लाख बेरोजगारांना 10,000 महिन्याला देण्याचा विद्यावेतन, अप्रेंटिसशिप देण्याचा निर्णय घेतला आहे. 45,000 गावात पांदन रस्ते बांधण्याचा निर्णय आपण घेतला आहे. अंगणवाडी आणि आशा सेविकांना महिन्याला 15,000 रुपये देण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यांना आपण सुरक्षा कवच देण्याचा निर्णय घेतला. आता वीज बिल जे आहे, शेतकरी जे पंपाने शेती करतात त्यांचं 7.5 हॉर्स पॉवर पंपाच्या बिलाचं, शेतीचं बिलाचं ते वीज बिल पूर्ण माफ करून टाकलंय. आता 0-0 बिल येईल. गुलाबराव चालू झालं का 0 बिल? आणि आता जे आपण घरात वापरतो लाईट, पंखे, फ्रीज, टीव्ही, जेवढं बिल येतं त्याच्यामध्ये 30% सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि सरकार स्थापल्यानंतर 100 दिवसात विजन महाराष्ट्र 2029 हा निर्णय आपण घेतला.
हे जर सरकार पलटवलं नसतं तर हे झालं असतं का? हे आपण केलं असतं का? माझ्या लाडक्या बहिणींना मी विचारतोय, या लोकांनी तुमच्या योजनेत जोडखोडा घातलाय, त्यांना तुम्ही जोडा दाखवणार की नाही? त्यांना तुम्ही जाब विचारणार की नाही? आणि म्हणून त्यांनी सांगितलं, शेतकऱ्यांच्या योजना, कर्जमाफीच्या योजना, माझ्या लाडक्या बहिणींच्या योजना, लाडक्या भावांच्या योजना, या योजनांची आम्ही इन्क्वायरी लावू, चौकशी करू आणि जे दोषी आहेत ते आपलंच आहे, आपलंच आहे. दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाकू, पण त्यांचं सरकार तुम्ही येऊ देणार? सरकार येऊ देणार? तुमच्या योजना बंद पाडणाऱ्यांचं सरकार येऊ देणार? आणि तुमच्यासाठी, माझ्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या लाडक्या भावांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी, लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ज्येष्ठांसाठी जेलमध्ये जावं लागलं तर एकनाथ शिंदे एकदा नाही 100 वेळा जेलमध्ये जायला तयार आहे. पण तुमच्यात हिंमत कुठे आहे? मनगटात ताकद लागते, त्याला धाडस लागतं, हिंमत लागते. आणि माझी या महाराष्ट्रातली तमाम जनता तुमची या निवडणुकीमध्ये वाट लावल्याशिवाय राहणार नाही. फेक नरेटिव्ह पसरवून खोटे मत घेता, नंतर सांगता प्रिंटिंग मिस्टेक म्हणून. आणि म्हणून हे फसवणार फसलं जे विरोधी पक्ष आहे. अरे बाबा टाइम कमी आहे, राहू दे. आणि म्हणून हे आपला वचननामा चोरणार, हे थांबत आहे. अरे बाबा ते हेलिकॉप्टर उडाले, आता मला जायला लागेल बाहेर. ए अप्पा, अरे बंद कर रे. बंद कर, बंद कर. अरे बाबा 23 तारखेला येतो, फटाके फोडायला यायचे. आणि म्हणून आपला वचननामा चोरला त्यांनी. आता महालक्ष्मी नावाची योजना काढली. अरे माझ्या या लाडक्या बहिणींना, लक्ष्मींना तुम्ही नाराज केलंय. ही आता कडक लक्ष्मी बनवून तुमची पुरती वाट लावतीलच बघा. आणि याचा कॉपी केलेली आहे. कॉपी करून कोण पास होतो का? ओरिजिनल ओरिजिनल, डुप्लिकेट ते डुप्लिकेट. आणि म्हणून या ओरिजिनल माणसाला तुम्हाला मतदान करायचं आहे. करणार ना?
आप्पा हा माझा मानसपुत्र आहे. आप्पाला विकासाला खूप निधी दिला. जेव्हा जेव्हा 4000 कोटी कधी घेऊन आला मला माहित पण नाही, कळलं पण नाही. काय गुलाबराव, पुढच्या टप्प्यात हा मतदारसंघ मी दत्तक घेणार आहे, दत्तक. त्यामुळे चिंता करायचं काम नाही. या मतदारसंघातून वाहणाऱ्या यो गिरीश भाऊ आलाय. अरे गिरीश भाऊ, तर तुमचं स्वागत आहे. आपण दोघं मिळून घेऊ. या मतदारसंघातून वाहणाऱ्या गिरणा नदीवर बंधाऱ्याचा प्रश्न प्रलंबित आहे, त्यासाठी निधी उपलब्ध करून बंधारे आपण पूर्ण करू, हा देखील शब्द या ठिकाणी देतो. MIDC मंजूर केलेली आहे, आता तिथं मोठे उद्योग येतील, रोजगार वाढेल, माझ्या या पाचोऱ्यातल्या तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि तुम्हाला मुंबई पुण्याला नोकरीसाठी दगदग करायची गरज लागणार नाही. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतो, 20 तारखेला उठायचं आणि काय करायचं, पहिलं मतदार केंद्रात जायचं, मतदान करायचं. आणि माझ्या भाऊजींना पण सांगतो, तुम्ही पण सकाळी उठून पहिलं मतदान करायचं, कारण मग करतो, मग थोडं जेवतो, मग थोडं झोपतो, आराम करतो, असं केलं तर याला लीडने निवडून आणायचंय ना, रेकॉर्ड ब्रेक विजय पाहिजे ना. कितव्यांदा निवडून येतो तो? तिसऱ्या, थर्ड. आता हॅट्रिक करायची आहे ना, हॅट्रिक करायची म्हणजे तुम्हाला चेंडू बाउंड्रीच्या बाहेर घालवायला लागेल. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की 20 तारखेला तुम्ही भरभरून मतदान करा आणि 23 तारखेला हा एकनाथ शिंदे इथं फटाके फोडायला, गुलाल उधळायला तुमच्यामध्ये येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो हॅलो, बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की.
खरं म्हणजे साहेबांचं भाषण झालेलं आहे. मी फक्त आभार मानायला या ठिकाणी उभा आहे. आपण एवढ्या मोठ्या संख्येत या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. आपल्याला आप्पाची हॅट्रिक करायची आहे. तिसऱ्यांदा आप्पांना आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. आपण टीव्हीवर बघतात, सर्व चॅनल बघतात. आता यावेळेला सर्व सर्वे रिपोर्ट आलेले आहेत की पुन्हा महायुतीचं सरकार या राज्यामध्ये या ठिकाणी येणार आहे आणि महायुतीचं सरकार आल्यावर आप्पा त्या ठिकाणी आमदार म्हणून यांना आपल्याला 100% त्या ठिकाणी पाठवायचं आहे. महायुतीचे आपले उमेदवार हे फक्त आप्पाच या ठिकाणी आहेत, इथे कोणी दुसरा तिसरा उमेदवार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती की आपण आप्पांना मोठ्या बहुसंख्येने निवडून द्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण कुठल्याही बाहेर पडू नका, मार्गस्थ व्हा. बाहेर पडू द्या, नंतर आपण बाहेर पडा, गर्दी करू नका. महिला भगिनींना विनंती आहे, आपण आपल्या जागेवरच बसून राहा, आपल्या जागेवरच बसून राहा.
या ठिकाणी आपल्या पाचोरा शहरातील जान्हवी चौधरी या ताईने मुख्यमंत्री साहेबांवर एक पोवाडा लिहिलेला आहे.
आपण हळूहळू बाहेर पडा, गर्दी करू नका.
मी ताईला विनंती करतो की आपण तो पोवाडा या ठिकाणी सादर करावा.
या ठिकाणी महिला भगिनींना विनंती आहे की आपण गर्दी करू नका, हळूहळू मार्गस्थ व्हा, गर्दी करू नका. आपण सगळ्यांना बाहेर जायचं.
आपल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी बाहेर निघताना महिला भगिनींना विशेष सहकार्य करायचं आहे. कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही. शिवसेना ही संघटना आपण शिस्तीचं प्रदर्शन करणारे आहोत. मी सर्व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की अगोदर कृपया आपण घाई करू नका. महिला भगिनींना सुरक्षित स्थळी जाऊ द्या. पोलीस प्रशासनाला देखील आपण सहकार्य करा. एक भारदार पोवाडा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इथे ऐकायचा आहे. करा ताई सुरू.
मी जान्हवी शांताराम चौधरी, आपले लाडके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री शिंदे साहेब व आपल्या पाचोरा भडगाव तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार श्री किशोर आप्पा पाटील यांच्यावरून आपल्या सर्वांसमोर एक सुंदर असे गीत सादर करीत आहे. मला साऱ्यांनी हिनविले, माझे सत्य हे जाणविले. मला साऱ्यांनी हिनविले, माझे सत्य हे जाणविले. आपल्या आमदार साहेबांनी, आपल्या आप्पा साहेबांनी आपले पाचोरा घडविले.
आपले पाचोरा घडविले. लक्ष 84 फिरुनी आले मानव देहाला, जग जिंकून का गेले बळी पडले मोहाला. महामारीच्या संकटातून, आहो कोरोना महामारीतून यांनी जनतेला वाचविले. आपल्या आप्पासाहेबांनी, आपल्या आमदार साहेबांनी आपले पाचोरा घडविले. हा नाशवंत देह मन मनाशी जुळणार, त्या संयमाच्या पुत्रांनी मध्ये पाहिले खिंडार. तमगुण विचारांनी, तमगुण विचारांनी उपजिल्हा रुग्णालय मंजूर केले. तमगुण विचारांनी MIDC मंजूर केली. तमगुण विचारांनी सुतगिरणी ही मंजूर केली. आपल्या आप्पासाहेबांनी, आपल्या आमदार साहेबांनी पाचोरा भडगाव घडविले. मला साऱ्यांनी हिनविले, माझे सत्य हे जाणविले. आपल्या आमदार साहेबांनी, आपल्या आप्पासाहेबांनी आपले पाचोरा घडविले. आले मुख्यमंत्री शिंदे साहेब साऱ्या बहिणींना खुश करून, त्यांनी दिलेला शब्द पाळला, लाडकी बहीण योजना राबवून. आले मुख्यमंत्री शिंदे साहेब साऱ्या बहिणींना खुश करून, त्यांनी दिलेला शब्द पाळला, लाडकी बहीण योजना राबवून. मुख्यमंत्र्यांची खंबीर साथ, आप्पा साहेबांना खंबीर साथ, शिंदे साहेबांची खंबीर साथ, आप्पा साहेबांची हॅट्रिक होणार. मुख्यमंत्र्यांची खंबीर साथ, आप्पा साहेबांची हॅट्रिक गाजणार. मुख्यमंत्री साहेबांनी, आपल्या शिंदे साहेबांनी अख्खा महाराष्ट्र घडविला. आपल्या महाराष्ट्राच्या आपल्या लाडक्या भावाने अख्खा महाराष्ट्र घडविला. मला साऱ्यांनी हिनविले, माझे सत्य हे जाणविले. आपल्या आमदार साहेबांनी, आपल्या आप्पा साहेबांनी आपला महाराष्ट्र घडविला. जग झोपेतून जागे केले आपल्या आप्पा साहेबांनी, दिला उपदेश ज्ञानाचा हातात हात धरून.